आजकाल लॉन्ड्रीमध्ये फक्त कपडे ड्राय क्लीन आणि धुणं हे दोनच कामं केली जात नाहीत, तर अशा प्रकारचे स्पोर्ट्स शूज असतात ते सुद्धा क्लीन करून देण्याचं काम लॉन्ड्रीमध्ये केलं जातं. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तर फक्त शूजची क्लीनिंग करणारे शॉपसुद्धा आहेत, तर बऱ्याच ठिकाणी लॉन्ड्री व्यावसायिकसुद्धा हे शूज क्लिनिंगची सर्व्हिस देत असतात. तर याच्यासाठी 300 ते 400 रुपये चार्जेस घेतले जातात जर ब्रँडेड शूज असले तर. आणि हीच महागडातली शूज क्लिनिंग तुम्ही घरच्या घरी कसे करू शकता त्याच्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. हे प्युमाचे शूज आहेत, स्पोर्ट्स शूज, हे कसे क्लीन करायचे त्याचा आजचा सविस्तर व्हिडिओ नक्की पहा. तर सुरुवातीला या शूजचे जे लेस आहेत त्या सगळ्या लेस दोन्हींच्या पण काढून घेतलेल्या आहे. शूजला खूप सारे डस्ट आहेत आणि डागसुद्धा लागलेले आहेत. दोन्ही शूजच्या लेस इथे मी काढून घेतलेल्या आहे. शूजला जे डाग आहेत ते तुम्ही पाहू शकतात. साधं पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये मी आता डझॉलचं एक झाकण भरून टाकणार आहे. डझॉल हे एक लिक्विड स्टेन रिमूव्हर आहे आणि याच्याने स्टेन, धुळीचे डाग हे खूप लवकर निघतात. तसंच तुम्ही कपड्यांनासुद्धा हे अप्लाय करू शकतात. तर ह्या पाण्यामध्ये तुम्ही 2 ते 3 जोड शूजचे आरामात स्वच्छ करू शकतात. तर आज मी हा एकच शूजचा जोड या पाण्यामध्ये स्वच्छ करणार आहे. अशा प्रकारचा हार्ड ब्रश घेऊन या शूजचे सगळे पार्ट्स एकदम क्लीन करून घेणार आहे. आता इथे एक शूज जो आहे तो माझा व्यवस्थित स्वच्छ करून झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता जो शूज स्वच्छ झाला आहे त्याला एकदम नव्यासारखी चमक आलेली आहे. याच पद्धतीने दुसरा शूजसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि दोनही शूजची क्लिनिंग कंप्लीट झालेली आहे. आता याची जी लेस होती तीसुद्धा चांगली व्यवस्थित घासून घेतलेली आहे आणि हे सगळे शूज लेस स्वच्छ पाण्यामध्ये आता खंगाळून घेणार आहे. आणि याच्यानंतर तुम्ही पाहू शकता शूज किती चमकायला लागलेले आहेत ते. आता हे शूज जे घरचं वॉशिंग मशीन असतं त्या वॉशिंग मशीनच्या सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीनला स्पेशल ड्रायर असतं, या ड्रायरमध्ये मी ड्राय करून घेणार आहे. अगदी 2च मिनटामध्ये हे शूज पूर्णपणे ड्राय होऊन येतात. तसं तर लॉन्ड्रीमध्ये हायड्रा मशीन वापरले जातात, परंतु माझ्याकडे अशा प्रकारचं घरगुती वॉशिंग मशीन आहे आणि तुमच्याकडे पण जर असं वॉशिंग मशीन असलं तर तुम्ही त्याचा वापर करू शकता.
जे ड्रायर असतं त्याच्यामध्ये कपडे किंवा शूज व्यवस्थित सेट झाले नाही तर मग त्या मशीनचा खडामधडाम आवाज यायला लागतो. त्याच्यामुळे ते व्यवस्थित सेट करायचे, म्हणजे त्याचं वजन सगळीकडे सारखं बसेल असं त्या ड्रायरमध्ये कपडे किंवा शूज बसवायचे असतात. तर आता इथे शूज ड्राय होऊन आलेले आहे. आता फक्त अर्धा तास जरी हे उन्हात वाळवले तरी पण वाळून जातील. आणि फायनली वाळवल्याच्या नंतर शूज अशा प्रकारे एकदम स्वच्छ दिसायला लागलेले होते आणि किती फरक पडलेला आहे ते तुम्ही स्वतः पाहू शकतात. आता हे शूज जे आहे याची पॅकिंग करून कस्टमरला देण्याची वेळ आहे. आणि फायनली अशा प्रकारची जी शूज लॉन्ड्री केली जाते त्याच्याकडे तुमच्याकडे काय चार्जेस घेतले जातात ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ दाखवलेलं जे डझॉल आहे ते तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर नक्की मागवू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.